घे ना लवकर लवकर, जा ना खाणं घे ना, मग तुझी सासू येन ना. निर्मला बाई त्या पोरीची आंघोळ करून द्याले. काय करू राहिली ते वाली? आ? झोपली आहे का? झोपली आहे पाळण्यात, झोपली आहे. आई येऊन राहिल्या का आंघोळ करून द्याले? आ? काल तर आल्याच नाही होत्या व. नाही, लवकर गेली होती ते वावरात, लवकर गेली होती काल, आज येतो म्हणे. मी तिकडं गेली होती ना, चायपत्ती आणाले, तर मले म्हणे पाणी ठेव म्हणे लवकर म्हणे, मी येतो न पटकन आंघोळ करून देतो म्हणे तिची वाली. मले म्हणे ना आता मी येत होती तर, म्हणून तर म्हटलं जाय तू नाश्ता गिस्ता करून घे. तू करून ठेवतो बापा, पण तू वाला ना नुसतं मोबाईल आणि हे न ते आणि नुसतं कासनाव कुसनाव खाणं, कसं राहते हो ना कसं नाही तर मले ना खरंच पिसायला वाटते बापा तुझ्या च्यानं मले रोशनी. काय बडबड करून राहिली बाई तू? तुला माहित तरी आहे का मी नाश्ता केलाय तरी? कैचा नाश्ताही केला, बाईले झोपूनही दिलं. आणि आता खाली पिली बसली थोडीशी इथं. आ? आज थोडीशी थंडी कमी वाटू राहिली तर बसली इथं. काय करू मग? आता काम करू लागू का तुले? काम नको करू लागू, मी ना म्हणलं का तुले काम करू लाग म्हणून? पण पटपट तुयेच आवरत जा, तुयेच करत जा तू पटपट. आता तुझ्याच्यानं अटकून राहा लागते मले सारं. पोरगी झोपली का मोबाईल, पोरगी झोपली का मोबाईल, नुसतं मोबाईल मोबाईल. काय त्या मोबाईल मध्ये तर काय माहित का बापा, पिसायल्यासारखा नाही कानाले बांधत ते, नाही काही, नाही थोडस अंगावर घेत. आ? वाटतही नाही डिलिव्हरी झाल्यासारखी पोरगी. काही नाही होत ना मले, काही नाही होत ना. थंडी कमी आहे म्हणून मी कानाचं सोडून ठेवलं. आणि ते स्वेटर घातलं, नुसतं खाज होती मला ते स्वेटर घातलं तर. मी नाही घालत स्वेटर, जाऊ दे तिकडं. आणि काय डिलिव्हरी वाटत नाही म्हणतं. मायवाला काय आता तोंडावर लिहून देऊ मी, डिलिव्हरी झाली माई, डिलिव्हरी झाली माई करून? काय बाई तू बी काही बोलतं. काय बापा, या पोरीच्या मांग लागणं म्हणजे अन खरंच स्वतःचं डोकं फोडून घेणं आहे. कशी सांभाळते आणि कशी नाही का, सासूसोबतच कशी चांगली राहते काय माहित का बापा. आ, ही पोट्टी काही कमी नाही, तिच्या सासूले नवऱ्यालेच म्हणतो आपण, पण ही पोट्टी काही कमी नाही आहे. आ, लय आहे बाई. आ, चल पाणी तरी ठेवतो. यान ते निर्मला बाई तिले वावरात जावं लागते. आ, हे पोट्टी तर ऐकतच नाही निवड. चल हो, पाणी ठेवतो बापा मी. पाय मोबाईल, बस पाहत मोबाईल, नुसतं मोबाईल मोबाईल. अशा ह्याच्यात मोबाईल पाहाव नाही बाप्पा. आ, डोळे गे लवकरच जाते. Mobile mobile mobile. आय रोशने, उठ आता तिथून आणि मोबाईल ठेवतोच, नाही तर मी धरीन आणि मोबाईल फोडून टाकीन आता, हा, पटकन आपटीन. हा, तो मोबाईल, मोबाईल तुले म्हणलं ना का पाहू नको म्हणून? हा, मोबाईल नको पाहू, ठेव लवकर खाली. भल्लीच आहे माय माय. आ, थोडस तिने मोबाईल घेतला का बस, आत्ताच घेतला बरं मी मोबाईल. आ, मला कुठं वेळ भेटते की आले मोबाईल? आ, फोन आला तर बस उचलतो मी. नाही तर माय मोबाईल कुठे बी पडून राहते, गादीवर पडून राहते तर सोफ्यावर पडून राहते. आताच मोबाईल घेतला मी थोडसा पाहाले व्हॉट्सअपवर आणि फेसबुकवर. नुसता तो मोबाईल, मोबाईल, मोबाईल. आ? काय आहे त्या मोबाईल मध्ये तर काय माहित का? आ? घरात चार माणसं आणि दोन माणसं आहे इनमिन. आ? पण नुसते सगळे जण मोबाईल मोबाईल घेऊन राहते, एकमेकाच्या समोर बसते थुत्र घेऊन, पण बोलत नाही. आणि त्या मोबाईल मध्ये कायच करत राहते, काय करते आणि काय नाही तर कुचक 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 कुचक. चाल बापा.
माय पोरीले उठवतो. हे आणि माय सासू, माय सासूले दिसली गिसली तर अजून माय सासूही बोलल, हे काय मले धड मोबाईल तशी बी पाहू देऊन नाही राहिली. चाल बापा.
चाल बापा, झालं मायवाला, साडी माडी झाली, स्वयंपाक पाणी करेपर्यंत इथंच वेळ झाला. आ आणि चाल बापा, चालली जातो. वाट पाहत असन तर तसंही बी दोन वेळा आवाज दिला सागरजीनं. आ अजून उशीर झाला म्हणजे बोंबलन माय मांग, मलेच म्हणते मग.
वहिनी, तुमची तयारी झाली का जी? आ हो जी वहिनी?
हो हो, काऊन संध्याजी, काय झालं? तुम्हाला काही पाहिजे नव्हतं का?
नाही, मी पोहे गिहे खाल्ले आता, पण मला नाही का थोडेसे चिप्स तोडून पाहिजे होते, देता का? आ थोडेसे चिप्स तोडून.
आता का? आता मला जायचं आहे ना जी, तुमचा भाऊ बाहेर बसलेला आहे ना, दोन वेळा आवाज दिला जी मला तुमच्या भावानं. आ तुम्ही तोडून घ्या ना, काय तेल गरम करणे आणि चिप्स काढणेच आहे त्याच्यात. आ लवकर होते ते. आ तुम्ही करून घ्या ते.
माझ्या भावाचं नाव काय सांगून राहिले जी? तुम्हाला नसन करायचं तर नका करू. आ नाही तोडून द्यायचे असेल तर नका तोडू, तोंडावर सांग ना मग मायाला, नाही होत बा म्हणून माझ्याकडून. असं काय नाही म्हणता का माझ्या भाऊ वाट पाहत असन का असं का तसं का तसं, तुम्हालाच नसन करायचं.
भल्लीच एकड आहे बाई ही माय ना लहान ननद, खरंच लयच एकड आहे. मोठी मस्त आहे बिचारी. हा तोंडावरच बोलते आणि रागही नाही येत तिले आणि अशी करतही नाही. हे नुसते झगडे लावायचंच काम करते. कालपासून आली तेव्हापासून दनफन दनफन दनफन. माझ्यासोबत बोलून तर नाहीच राहिली बरोबर, पण मला अग्गवतरच देऊन राहिली हे वाली. आ आता म्हणते तुम्हाला नाही करायचं असं तर मा देतो तोडून, ठेवतो तेल आणि देतो काढून, तुम्ही जा बसा बाहेर बसा.
नाही, राहू द्या राहू द्या, मग मी करतो मी. तुम्हाला नसन करायचं ना तर राहू द्या, काढतो मी. मायावाले हात काही आहे नाही का मला हात?
नाही नाही, तसं नाही जी, वेळ होऊन राहिला होता म्हणून म्हणलं.
राधे, झालं काय तुया? झालं काय का नुसती टाइमपासच करून राहिली ताईची? हा जायचं आहे म्हणलं तुला सकाळपासून सांगितलं ना, त्या मायच्या घरी तू गेली नाही. हा नाही जात म्हणे तू. हा तर मग कमसे कम माझ्यासोबत तर चाल मग आता. हा चाल ना मग माझ्यासोबत, का तुला यायचंच नाही, मलाच नाही त्या मायच्या घरी जाऊ दिलं नाही म्हणून?
नाही नाही जी, नाही, तसं नाही तसं नाही. येतो येतो, हे यायले का नाही थोडेसे चिप्स तोडून देतो आणि मग येतो. झालं झालं, मायवाला झालं. हे काय तयारी गियारी तर झालीच आहे मायवाली, फक्त काय यायले थोडंसं चिप्स तोडून देतो आणि येतो येतो, तुमच्या मागच येतो. निघा तुम्ही, काढा गाडी तयारी.
वहिनी, काय खोटं बोलून राहिले जी? आ तुम्ही मला चिप्स तोडून द्या, मी तर म्हणलं तुम्हाला का मीच तोडतो बा म्हणून, तुम्हीच म्हणून राहिला नाही नाही मी तोडून देतो, नाही नाही मी तोडून देतो. आ मी मायावाला नाव काय सांगू राहिले दादाले?
माय बाई, कशी फिरली होय हे. आ नाही पण लयच चालाक आहे बाई हे वाली. हा लयच चालाक दिसते हे वाली संध्या.
दादा, मी नाही म्हणलं वहिनीले, मी तर म्हटलं वहिनीले का बा तोडतो म्हटलं मी आताच. विचार वहिनीले तू, मीच तोडतो म्हटलं तर मला हात दिले म्हटलं, मी हाय म्हटलं मला हात, मी तोडतो म्हटलं, जा म्हटलं तुम्हाला जायचं असन तर.
संध्या तळतो म्हणते ना तिच्यासाठी चिप्स, लहान आहे का ते? हा, तू म्हणून राहिली अजून मी तळून देतो म्हणून. चाल ना, चालत असेल तर चाल, नाही चालत असेल तर ते सांगून दे मला, मी चालला जातो एकटा.
जी सागरजी, येतो मी, येतो. काढा गाडी. आता यायच्या समोर काय म्हणू आता, अजून तमाशा करायला परवडन जायच्या वेळेस अजून काही न असं म्हणलं, काही न तसं म्हणलं म्हणून. जाऊ दे बापा, हे तर आपलंच खरं करून टाकायची वेळ. तशी मध्ये लय चालाक दिसून राहिली हे, हिच्या मागं लागायला नाही परवडत. चला जी, चला सागरजी, येतो येतो येतो. थोडंसं हे पावडर मावडर लावतो तोंडाले आणि येतो, फॅरन लावली की लावून येतो. चला चला.
ठीक आहे, ये मग लवकर ये, लवकर ये, आता टाइमपास नको करू. हा, लवकर ये, काढतो मी गाडी, ये.
हो हो, आली आली.
बरं आहे की तुम्ही वहिनी माय नाव मांदा टाकून राहिल्या होत्या. माय भावाच्या समोर मायवाला हे दाखवता का? हा, कमीपणा.
जा बापा, तुमच्या मागं लागायला नाही परवडत मले. आ जा मग, चाल बापा, मी थोडंसं का नाही तोंडाले काहीतरी लावतो. सकाळपासून निस्ती करतच आहे. हातपाय मातपाय धुतो आणि थोडंसं मेकअप करतो आणि निघतो बापा, नाही तर अजून तर रागवण हे सागरजी. हा, पहिलेच तपले आहे सकाळपासून ते. हा, रागा रागातच आहे. हा, आता कुठं इथं हे करायला परवडते. जा बापा, माय मागं नका लागू तुम्ही. तुम्हाला जे करायचं आहे ते करा, नाही करायचं आहे तर नका करू बाप्पा, जाऊ द्या मध्ये.
<laughs> कसं दादाच्या समोर हिचं हे केलं. हा, एका याच्यातच तर असली माय मागं लागून राहिली होती आहे ना. हा, तुला माहीतच नाही बाई मी कशी आहे तर. हा, तू ये तुले ना चांगली दमपूस तुम्ही. थांब आता, आज एवढे दिवस आहे तेवढे दिवस थांब तू. शाईन्या वानाचे. हा, चालली माझ्या भावासोबत पयत. काहून हसून राहिली हो तू? हा संदे, काय झालं हो, एवढी हसून राहिली? हा, काय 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 नाही हो, काय नाही, अशीच हसून राहिली. आणि तू काय आली? पा, तुला चिप्स खायचे आहे म्हणते खरं ना? वहिनीच तर सांगितलं मला वहिनीनं. मला म्हणे द्या म्हणे त्याले थोडेसे तोडून, मी तयारी हातपाय गीतपाय देतो, तयारी करतो म्हणे, तुमचा भाऊ उभा आहे म्हणे बाहेर. आ चल ना, देतो ना तुले. तुले चिप्स तोडता नाही येत? लहानशी आहे का घोडे? आ घोड्या वानाची. आ एवढुल्या एवढुल्या गोष्टीले बिनफालतू त्रास देऊन राहिली त्या वहिनीले. आ सुधर ना आता तरी, आता तरी सुधर ना. आ लग्न करा लागन ना आता अजून एक दोन वर्षानं. श्वेताताई, मी काहीच नाही म्हणलं हो. श्वेताताई, तुला नाही माहित, वहिनी लय शायनी आहे. हा, आपल्यावाला नाही सांगत आणि आपल्यावाला चुगल्या सांगते दादा जवळ. कोण शायना आहे आणि कोण काय आहे तर मला सर्वच माहित आहे. हा, तू नको शिकू मले. हा, चल चुपचाप तोड ते चिप्स, खाशीन तर खा, नाही तर आहे तशीच. हा, सकाळपासून नुसती खाऊन तर खाऊन राहिली, हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे. हा, लहान आहे का घोडे तू?
अ बाई, पप्पा आले नव्हते का मा तुला भेटायला? ओ आई बाई चकुली, पप्पा नाही आले होते का मा तुला? का म्हणा का नाही, काही समजतच नाही हो बाप्पा. आहे ना, आजीला आज उशीर झाला याले आंघोळ करून द्यायसाठी आहे ना. मस्त पानली पानली झाली बाई माई बाई, पावडर लावला, हा, कपडे घातले.
आंघोळ करून, आहा, मस्त मस्त गरम गरम पाणी, छान छान आंघोळ केली का मा? अग छकुली, अ छकुली.
अहो, ठेवू ना नाव आता, आता छकुलीच म्हणत जा सध्याची. नाव ठेवल्यावर आता त्याचे मायबाप मग ठेवून बाई नाव, काय ठेवलं न काय नाही तर त्यानं हा काहीतरी विचार केलाच असेल ना दोघाही नवरा बायकोनं, काय ठेवते ना काय नाही आता नाव. हा, ठेवू ना आता, थांब ना, मग सव्वा महिना होऊ दे, मग ठेवतो नाव.
बाई, ए बाई, पाय हो, तुई आजी काय म्हणते, ठव्या महिन्यानं ठेवू म्हणते ना, तोपर्यंत का म्हणू मा तुला? हो ग, ए बाई, बाई, बोलत ना का मा? आजीसोबत बोलत नाही का मा? रोटू करत, आज काऊन नाही करत हो बाई?
<laughs> आजी उशीर आली का मग आज? आज आजी उशीर आली आहे ना, म्हणून आजी सोबत बोलायचं नाही आज. आज बोलूच नाही मग आजी सोबत, हा?
हो ना बिचारे, सकाळी सकाळी स्वयंपाक करा लागला पहिले. आ, याचा बाप गेला सकाळी, वानेर आहे म्हणते वावरात, तर त्याले भाकर बनवून दिली, आ, डब्बा बनवून दिला, डब्बा दिला सोबत. आणि तोही गेला सूरज, सूरजले दिला तर उशीरच झाला. आ, म्हणून मग इकडे याले उशीर झाला.
होतेच आहे माय उशीर, होतेच आहे आता, जिकडे तिकडे कामाची घाई नाही का हो? आता मला घरी राहून पाय बरं, 4-4 वाजते हो, हा? 4-4 वाजते. हा, मग काम कराले बिचारे. रोशन आला, त्याले वेगळं, त्याचा बाप आला, त्याचं वेगळं. आणि हिची माय तर याची, या पोरीची माय तर बापा बापा, लहान लेकराहून लहान लेकरू आहे बापा ते तर.
वाटू दे म्हणा आजीले, वाटू दे म्हणा ट्याल, तुले टटत पाहिजे म्हणा, वाटू दे म्हणा. मग ट्याल वाटते तर आम्ही काय करावं म्हणा, ट्याल वाटते तर, आ?
काय हो बाई, ती आजीले मोठी मजा येते, हा? मला एवढे काम वाटले आणि ती आजीले पाय कशी मजा येते, म्हणते वाजू दे, वाजू दे, हाय ना? <laughs> मस्त बोलता येते ते आजीले त्यासोबत. हा, तू काऊन नाही बोलून राहिली हो आज बाई? हा, आजीसोबत आज बोल ना. हा?
ना बाई, पोरगी चुपचाप चुपचापच आहे आज, एकही शब्द बोलून नाही राहिली. हू नाही, चू नाही, चू नाही, चू नाही. माय बाई, पाय, <laughs> जस काय खरंच इले लय समजलं खरं. आता बोलून राहिली माझ्यासोबत. पाय वा, हा चंदा पाय. <laughs> मोठी हुशार आहे बाई, माई नात तर लयच हुशार आहे वा.
हो ना, पाय ना, हा मस्त बोलून राहिली आता. आऊ, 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 आऊ करते, मस्त आहे ना. <laughs> समजलं हो तिले, निर्मला बाई, तुनं म्हणलेलं समजलं म्हणून बोलून राहिली बाई ती वाली, हा. आता करते बाई बडबड बडबड बडबड, आता करते. बसा बापा तुम्ही दोघे आजा नाती, आ मी करतो बापा माय काम, राहिले माय काम, हा व्हायचे, आ.
नाही हो बिचारे, मले जा लागते ना, मले जा लागते ना.
हा, कामाला जावं लागते ना कापसाले बिचारे. हा, आता ते बायाचा कापूस मोजाचा आहे. हा, 2 दिवस झाले, कालचा ना परवाच्या दिवशीचा कापूसच मोजाचे आहे. सकाळी आल्या होत्या मोजाले बाया, पण वापस गेल्या, कारण दोघंही बाप लेकं घरी नाही. आज संध्याकाळी येन सुरजले तर कापूस मोजून घ्यायला लावतो सगळ्याच्या सगळ्या. हा, आता मग उद्या चुकारा करावा लागेल ना बायाचा, उद्या द्यावं लागेल ना बायाले पैसे कापसाचे. तर जातो बाई, कामं गिमं करतो. माय अर्धे व्हायचेच आहे ना, स्वयंपाकच झाला, आंघोळ पाणी जेवण खावण व्हायचंच आहे. बस बापा इले घेऊन तू, तुले काय घरीच राहा लागते.
हो, मला घरीच राहा लागते. <laughs> पाय हो, ते आजी काय म्हणते, मला घरीच राहा लागते म्हणते. हा, ते वावरातले काम परवडले, हा, पण हे घरचे नाही परवडले बाई. हा, एक रंग, तीन रंगाचे तीन नमुने आहे माझ्या घरी, आणि हे चौथं नमुनी छोटूशी, नाही का हो नमुनी? <laughs>
माय, मायवाल्या नातीले नमुनी म्हणते का मा बाई? नमुनी म्हणते? हा, ते पोरगीची असन म्हणा नमुनी, ते लोटणी, लोटणीची असन म्हणा नमुनी. मी नाही म्हणा नमुनी. हो, नाही तर काय. चल मा बाई, मी जातो घरी. आजीले लय काम आहे मा, लय काम आहे, जातो बापा मी घरी. ते पप्पा तर गेले मा कामावर, आपा गेले कामावर, मला बी कामावर जावं लागते मा. बाय बाय, हा, टाटा. मग जाऊ, मग संध्याकाळी येईन मा तुले मी भेटाले, हा. आता जातो मा.
जाऊ नको म्हणते हो तुले निर्मला बाई, जाऊ नको म्हणते.
काय दिवसभर इथंच बसून राय म्हणतो बिचारे. आ, जाऊ दे कामाले.
गेली काय हो राणी? राणी गेली? राणी आणि सागर गेला काय? हो, गेली ना, टमक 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 मार जशी बॅग घेऊन तर गेली. आ, तरी तिच्या मागं काय लागत राहतो? आ, कालपासून आली तेव्हापासून पाहून राहिली मी. आ, दे ना सोडून आता, झालं ना, जुन्या गोष्टी ज्या गेल्या ते गेल्या. त्या भावाची काहीच गलती नाही का? आवडतच नाही ते, काही म्हणाई. आ, आवडाले, माझ्या भावाले फसून टाकलं तिनं. चांगला पाहिला, आ, पैसेवाला आणि ड्युटीवाला चांगला आणि फसवलं. आ, तिनं नाही पाहिले की चांगली आहे म्हणून तर दादान तिला पसंत केलं का नाही? आ, दादान पसंत कराले वाटतही नाही तिचं पहिलं लग्न झालं आहे म्हणून. आ, अजूनही चांगलीच दिसते वाईट हे तर. अहो, काही असो, त्या भाऊ काही लहान नाही आता. पहिल्या वेळेस मी नाही तिच्यासोबत केलं, पण चांगली आहे स्वभावाले. मी बिमार पडली तर कमी केलं का माहिती ना? दे सोडून आता, काय तेच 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 घेऊन बसतं तर. अगं उगी गाऊ, तो सागरले की माहीत पडलं म्हणजे सागर बोलन ना मग तुले. हा, बिनफालतू मी मधात पडणार नाही बा. तो जर बोलला तुले ना तर मी मधात पडणार नाही, तुला पहिलेच सांगतो संदे. हा, नाही तर चांगली वाग तिच्यासोबत. माय मी पाहतो. हा, असं कसा बोलन मले तो? हा, मी काय लहान राहिली का मले बोलन? काय करा दादा? काय बापा, माय समजावणं काम होतं तुले. ऐकशील तर ऐक, नाही ऐकशील तर नको ऐकू.